ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कापूस व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत आहे. याबाबत प्रशासनानं तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा आम्ही कुठलीही पूर्वसूचना न देता मुळा धरणामध्ये जलसमाधी घेऊ, असा इशारा राहुरी येथील शेतकऱ्यांनी दिलाय. आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी येथील नायब तहसीलदार संध्या दळवी तसेच पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. आत्ताच झालेल्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात शेतीमालाचं नुकसान झालंय. अशातच काही कापूस व्यापाऱ्यांकडनं क्विंटल मागे दोन किलो घट पकडली जाते, तरी ती घट त्वरित थांबवावी. तसेच काही वजन काट्यामध्ये देखील तफावत दिसून येते. अशा व्यापाऱ्यांवरती देखील कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सदर व्यापाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई न झाल्यास कोणत्याही क्षणी आंदोलन छेडण्यात येईल, असं निवेदनात म्हटलंय. कापूस खरेदीमध्ये वजन काट्यात घट धरणं हे बेकायदेशीर आहे. राहुरी तालुक्यातील काही भागात क्विंटल मागे एक किलो तर काही भागामध्ये क्विंटल मागे दोन किलो घट धरली जाते. त्यामुळे कापूस व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत आहे. जो कोणी व्यापारी कापूस खरेदीमध्ये घट धरत असेल त्याचं नाव आम्हाला कळवावं. त्या व्यापाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला भाग पाडू. शेतकऱ्यांची होत असलेली लूट आम्ही खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा रवींद्र मोरे यांनी दिलाय. तर या निवेदनावरती शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, गंगाधर सांगळे, नामदेव वांदेकर, जयदत्त पवार, वसंत कदम, सुनील खपके, जालिंदर मुसमाडे, पांडुरंग देठे, सुनील सिनारे तसेच अशोक तनपुरे, सचिन मसे, आनंद वने, महेश वराळे, किशोर वराळे, सतीश पवार, विकास काशीद, काशीनाथ दोंड आदी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पासून कापसाच्या संदर्भात आंदोलन चालू आहे, मिटिंगा झाल्यात आणि त्या मिटिंगमध्ये या व्यापाऱ्यांना सगळ्यांना सांगण्यात आलं का दोन किलो घट ही घेणं हे कायदेशीर बेकायदेशीर आहे हे सांगू सांगित सांगण्यात आलं आणि त्यांनी ती एक किलो पण केली. पण एक एक दिवस एका शेतकऱ्यासंग त्यांचे वैयक्तिक वाद झाले आणि त्या वैयक्तिक वादाच्या कारणातून त्यांनी एक दिवस संगनमत करून सगळ्यांनी बंद पुकारला. बंद पुकारला, काही शेतकऱ्यांचे आम्हाला फोन यायला लागले का आम्हाला कापूस विकायचा हे करायचंय, म्हणून आम्ही परत बोलून घेतलं त्यांना मार्केट कमिटीमध्ये आणि त्यांना सांगितलं का हाय असं चालून द्या आणि दोन किलो घट तुम्ही काय घेऊ नका. पण तरी पण हे व्यापारी दोन किलो घट घेत आहे, हे काय बेकायदेशीर आहे. आणि असे जर कोणी व्यापारी दोन किलो घट घेत असेल तर शेतकऱ्यांना मी आज आपल्या माध्यमातून आव्हान करतो का यांचे नाव आमच्याकडे द्या, यांच्यावर आपण कायदेशीर गुन्हे दाखल करू. जर प्रशासन आपल्याला सहकार्य करत नसेल तर आपण दुसरा पर्याय आपल्याला आंदोलनाचा आहे आणि कोणत्याही क्षणी कुठलीही सूचना न देता तीव्र स्वरूपात आम्ही आंदोलन छेडू आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील याची त्यांनी नोंद घ्यावी. आणि शेतकऱ्यांना मी बी आवाहन करतो की त्यांनी जी ज्या ज्या ठिकाणी दोन किलो घट घेत आहेत अशा ठिकाणचे शेत व्यापाऱ्यांचे नाव आमच्याकडे द्या, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करायला प्रशासनाला भाग पाडू. तसंच तुम्हाला सांगतो काही ठिकाणी आता आमच्या टाकळीमध्ये आता इथं शेतकरी आमचे मामा आहे अशोक मामा निमशे, ते त्यांना विचारलं काल कापूस विकला किती घट घेतली, ते म्हणे एक किलो घेतली. आता हे रामभाऊ जगताप आमचे कोपऱ्याचे आले, त्यांनी पावती दाखवली, त्याच्यात एकच किलो घट आहे. मग असं काय होतंय का काही ठिकाणी एक किलो काही ठिकाणी दोन किलो, दोन किलो घट ही मान्य केली जाणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला कोणती किंमत चुकवायची वेळ आली तरी चालेल, पण ह्या आंदोलनातून आम्ही माघार घेणार नाही. आणि आता जर हे जर आम्हाला ब्लॅकमेलिंग करत असेल, आम्ही बंद ठेवू हे करू आणि आम्ही दहा दहा हजार रुपये दंड करू बाकीच्यांना, ते आम्ही खपून घेणार नाही. यांना पर्याय व्यवस्था शोधली जाईल आणि शेतकरी कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. यांना हे जर आपल्याला वेठीस धरत असतील असतील तर यांना सुद्धा आपण ठिकाणावर आणण्यासाठी समर्थ आहोत.
राहुरी तालुक्यातला शेतकरी पांडुरंग भोसले देठी गेले आठ दहा दिवसापासून आम्ही आंदोलन करतो या व्यापाऱ्यांच्या विरोधात, परंतु हे व्यापारी काय यांची लूटमार थांबना. आम्ही ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे कापूस घेऊन जातो त्यावेळेस ते आमची दोन किलो घट धरतायत, मावचेरे म्हणतायत आणि काहीतरी वेगळंच काहीतरी सांगून आमची दिशाभूल करून आम्हाला खूप वेठीस धरण्याचं काम या शेतकऱ्यांनी केलंय. ज्यावेळेस रवी भाऊनी त्या दिवशी मिटिंग लावली मार्केट कमिटीमध्ये, त्या मिटिंगमध्ये असं ठरलंय की आम्ही एक किलो घट घेऊ, दोन किलो घट घेणार नाही. परंतु काही व्यापारी दोन किलो घट घेत आहेत तर काही व्यापारी एक किलो घट घेत आहेत आणि यांच्यावर कायदेशीर कारवाई प्रशासनाने केली पाहिजे. जर या प्रशासनाने यांच्यावर कायदेशीर कारवाई जर नाही केली तर आम्ही जल भलो आंदोलन करू किंवा इथं धरणामध्ये जाऊन आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन, समाधी, जलसमाधी घेण्याची तयारी आहे आमची.
शेतकऱ्यांची प्रत्येक ठिकाणी लुटमार होत असते. सोयाबीन विकायला जा, कापूस विकायला जा, कोणती वस्तू विकायला जा, घट हा प्रकारच मुळात मान्य नाही आम्हाला. कारण आपण सोनाराच्या दुकानात जर सोनं खरेदी करायला गेलो तर सोनार आपल्याला एक ग्रॅम एक तोळा सोनं घेतलं, एक ग्रॅम घट देईन का? नाही देणार. तसं शेतकऱ्याला का मारलं जातं? शेतकऱ्याची घट का द्यायची? का कशाची घट आहे? जो माल आम्ही शंभर किलो मोजून दिला त्या शंभर किलोचे पैसे पूर्ण शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, अशी आमची मागणी. कोणत्याही प्रकारची घट होऊ नये, नाहीतर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. ते आंदोलन कोणी थांबू शकणार नाही.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.